हिंदवी परिवार समाजाला दिशा देण्याचं काम करतो. दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या ट्रेकमधनं प्राप्त परिस्थितीला कसं तोंड द्यावं याचं ज्ञान मिळतं, नवनवीन मित्र मिळतात, असं प्रतिपादन कोल्हापूर येथील कणेरी मठाचे मठाधिपती श्री काड सिद्धेश्वर स्वामी यांनी केलंय. हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित यंदाच्या पावसाळी मोहिमेच्या समारोप प्रसंगी श्री काड सिद्धेश्वर स्वामी बोलत होते. यावेळी हिंदवी परिवाराचे संस्थापक शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे तसेच मोहीम सरनोबत डॉक्टर संभाजी भोसले, अकोल्याचे उपजिल्हाधिकारी नितीन व्यवहारे आदी या ठिकाणी उपस्थित होते. हिंदवी परिवाराचे संस्थापक डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले की कणेरी मठामध्ये अध्यात्म आणि विज्ञान एकत्र नांदते. जिथे काहीच नाही तिथून राष्ट्रनिर्मितीला सुरुवात होते. पावनखिंडीमधील चित्तथरारक अशा लढाईबद्दल बोलताना डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले की छत्रपती शिवरायांच्या जीवनकालामधील सत्तावीस लढायांपैकी एक असलेल्या अफजल खानाच्या वधानं आदिलशाही सुन्न झाली होती. शिवरायांचे नामहरण करण्यासाठी विजापूरच्या बडी बेगम साहेबांनी सिद्दी जोहरला पस्तीस हजारांचं सैन्य देऊन नामजात केलं होतं. त्यांच्या तुलनेमध्ये मराठे शेकडोत होते. मात्र लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे या भावनेनं एकनिष्ठ मराठे लढले. वीर शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे अशा शेकडो देशभक्तांनी स्वराज्याच्या यज्ञामध्ये आपली आहुती दिली, असं देखील डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी म्हटलंय.
झापडं पडतायत, श्वास मंदावत चाललाय, नाडी मंदावत चालली, यमराज समोर दिसतोय. तरी दोन्ही हाताने समशेरी मात्र अखंडितपणे चालू आहे. समशेरी आणि त्या दानपट्ट्याच्या आडी त्या गनिमाचं मुंडकं कापलं जात आहे, परंतु ते एक सपासप वार बाजींच्या अंगावरती सुद्धा पडतायत. रक्त बंबाळ झालेला बाजी स्वराज्याच्या ध्यासानं तोफांचा आवाज अजून आला नाही, तोफांचा आवाज आला नाही. तिकडे महाराजांनी तो वेढा फोडला. जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सुर्वे गद्दारांचा वेढा फोडून महाराज पळत पळत गेलेत वरती तिकडे विशाळगडाच्या पूर्व दरवाजाजवळ. आणि अगोदर तोफांच्या इशारतीसाठी बत्ती लावायला लावली, बत्ती लावली. सगळं लक्ष महाराजांचं बाजींकडे आहे हो, बाजींकडे आहे. एक सवंगडी शिवा काशिदांच्या रूपाने गेलाय, दुसरा सवंगडी बाजी
तर काहींनी रोप मल्लखांबाची प्रात्यक्षिकं सादर केली आहेत. फलकावरती लिहिलेली नावं चढत्या उतरत्या क्रमानं ओळखले, डोळे बांधून चित्राला रंग देणं, कोणाच्याही घराचे होम स्कॅनिंग करून वर्णन करणं, पैशांच्या नोटेची किंमत आणि क्रमांक सांगणं आदी त्रिनेत्र विद्येची प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. यावेळी कणेरी मठामधील विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य, वादन या संगीत कलांसह तलवार, दांडपट्टा, लाठीकाठी चालवण्याची प्रात्यक्षिकं यावेळी सादर केली आहेत. श्री काडसिद्धेश्वर महाराज पुढे म्हणालेत की कमीत कमी जागेमध्ये आणि संपत्तीत कसं राहावं याचं शिक्षण यामधनं मिळतं. समाज, देश मोठा होतो तेव्हा कोणीही गरीब राहत नाही. तरुण तरुणी राष्ट्राची संपत्ती आहेत, ते निरोगी तर देश निरोगी असं त्यांनी म्हटलंय. यावेळी मोहिमेमध्ये प्रथमच सहभागी झालेल्या किशोर ढोले, राजू चौधरी, लक्ष्मण जऱ्हाड, सुरेखा मोरे, प्रांजली काळे, ऋषिकेश मिसाळ, श्रीराम डावरे तसेच रामचंद्र शिंदे या शिवभक्तांनी भावनिक होऊन मनोगत व्यक्त केलं. पावसाळी मोहिमेची सुरुवात नरवीर शिवा काशीद आणि नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पन्हाळा येथील पुसाटी बुरुजापासून करण्यात आली. यंदाच्या मोहिमेमध्ये राज्याच्या सोलापूर, अहमदनगर, अकलूज, अकोला, अमरावती, बीड, भुसावळ, बुलढाणा, जालना, मंगळवेढा, वाशिम, मिरज, नागपूर, नाशिक, शेवगाव, पुणे, राहुरी, फलटण, कोल्हापूर, ठाणे इथून चारशे पंच्याहत्तर शिवभक्त सहभागी झाले होते. मोहीम यशस्वी करण्यासाठी सरनोबत डॉक्टर संभाजी भोसले, रामकृष्ण पाटील, धारेश्वर तोडकरी तसेच अभिषेक गांधी, महेश शिंदे, भूषण बापट, दिलीप मेसरे, समाधान अवताडे, अमृत काटकर, वसंतराव झावरे, विनायक दुगदी तसेच लक्ष्मण वाघ, प्रकाश सरनाईक, लक्ष्मण लेंगरे तसेच सचिन भोसले, दादा कांबळे, उमेश भालसिंग, गौतम गांधी, नितीन धांडे, विजय पोखरकर, जगन्नाथ राऊत, संतोष शेटे, अजय भोयर आदी शिवभक्तांनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रभक्तीचा जयघोष आणि वंदे मातरमनं या मोहिमेचा समारोप करण्यात आलाय.